Good evening everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज म्हणजे जे काही म्हणजे मला बऱ्याच ज्या काही अंगणवाडी ताई असतील त्यांनी देखील कमेंट केल्या होत्या किंवा इतर ज्या महिला म्हणजे माझा आशा स्वयंसेविका व्यति व्यतिरिक्त जर इतर को इतर महिला आहेत की ज्या या चॅनलवरचे व्हिडिओ वगैरे पाहतात तर त्यांनी मला कमेंट केली होती की ताई जी काही मदतनीस म्हणजे अंगणवाडी मदतनीस किंवा सेविका भरती असेल तर त्यावरचा स्टे वगैरे कधी उठवला जाणार आहे किंवा ही भरती कधी चालू होणार आहे. तर ताई तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. तर महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी ज्या काही मदतनीस मदतनीस किंवा अंगणवाडी सेविका असतील तर त्यांच्या पदभरतीसाठी जाहिराती यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जर म्हणजे माझ्या या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलच्या जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स या आशाताई आहेत, परंतु ताई तुमच्या भागातील एखादी महिला जर अंगणवाडी मदतनीस किंवा सेविका होऊ इच्छिते तर त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, कारण की तुम्ही त्यांना एका प्रकारे हा व्हिडिओ पोहोचवून मदतच करणार आहात. कारण की आज मी जी काही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांची ज्यावेळेस याच्यातील म्हणजे जे काही अर्ज लोक करणार करणार आहे तर त्यातील उमेदवाराची निवड करण्यासाठी कुठल्या प्रकारच्या अटी किंवा शर्ती असतात यावरचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्या पोहोचवण्याचे नक्की प्रयत्न करा. तर बघा, मी आज तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगते की नेमकं अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ताई असतील तर त्या पदासाठी उमेदवार निवड करताना कुठल्या प्रकारच्या अटी किंवा शर्ती असतात किंवा कुठल्या प्रकारचं जातीचं प्रमाणपत्र द्यावे लागतं किंवा वयाची अट काय आहे, कुठल्या प्रकारच्या भाषेचं ज्ञान त्यांना असणं आवश्यक आहे किंवा जर अर्जदार विधवा किंवा विधवा असेल किंवा अगोदर त्यांनी म्हणजे त्यांना अनुभवाचा किती प्रकारे कशा प्रकारे फायदा होऊ शकतो हे सर्व व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे. व ही नव्यानं जी काही दोन हजार पंचवीसमध्ये आता भरती निघलेली आहे अंगणवाडी मदतनीस किंवा सेविका ताई असतील तर त्यांच्या त्यांच्या निवडीसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती हा व्हिडिओ आला तर त्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा की ज्या अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस होऊ इच्छितात. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी किमान इयत्ता बारावी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक राहील. तर ज्या काही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस पदभरती आहे त्यासाठी बारावी बारावी उत्तीर्ण आवश्यक होणं आवश्यक आहे. गुणपत्रिकेची छायांकित प्रत अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील. तसेच कमाल शैक्षणिक अर्हतेच्या सर्व सुस्पष्ट गुणपत्रिका पास नापास यावरून टक्केवारी निश्चित करता येईल. अशा सर्व गुण अशा सर्व गुणपत्रिकेची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेल्या असाव्यात. इयत्ता बारावी, पदवी, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M S C I T इत्यादी शैक्षणिक कागदपत्रांच्या आधारावर गुण देण्यात येणार आहेत. तरी वरील कागदपत्रे अर्जासोबत सादर करावेत. म्हणजे समजा एखाद्या महिलेची बारावी किंवा प पदवी झाली असेल, म्हणजे ग्रॅज्युएशन वगैरे कंप्लीट असेल, डी एड बी एड असेल किंवा एम एस सी I टीचं सर्टिफिकेट वगैरे असेल, तर ते सर्व डॉक्युमेंट या अर्जासोबत त्यांनी जोडून द्यायचं आहेत. म्हणजे त्याचा देखील त्यांच्या निवडीवरती चांगला असा परिणाम होऊ शकतो. तर वास्तव्यासाठी बघा कुठली अट आहे, तर स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर फक्त त्याच गावातील महसुली गाव, ग्रुप ग्रामपंचायत नव्हे, महिला केंद्रावर महिला उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहील. म्हणजे ती महिला त्याच गावाची रहिवासी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी रहिवासी असल्यास स्वयंघोषणापत्र तसेच त्यासोबत रहिवासी असल्याचा पुरावा म्हणून मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, विवाह नोंदणी प्रमाणपत्र इत्यादी सोबत जोडावे. म्हणजे कारण की अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसचं जे काम असतं तर ते प्रॉपर त्याच त्यांच्या गावात असल्यामुळं तेथील वास्तव्य म्हणजे तेथील ती महिला रहिवासी असणं आवश्यक आहे. आपण त्याच गावामध्ये अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस म्हणून काम करू शकतो की ज्या गावामध्ये आपण आदिवासी म्हणजे तिथलं तिथं वास्तव्य वास्तव्यास आहोत, तर त्यासाठी देखील त्यांना रहिवाशाचा दाखला वगैरे जोडावा लागणार आहे. त्याचबरोबर आधार कार्ड, रेशन कार्ड आणि विवाहाचं नोंदणी प्रमाणपत्र देखील या अर्जासोबत जोडायचं आहे. त्यानंतर बघा, जातीचे प्रमाणपत्र, उमेदवार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास वर्ग, प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गमध्ये मोडत असल्यास सक्षम प्राधिकारी यांचे जातीचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. म्हणजे जे काही जातीचं प्रमाणपत्र आहे मी आता वरती सांगितल्याप्रमाणे ते देखील त्यांनी व्यवस्थित आपल्या अर्जासोबत जोडायचं आहे. तर <clears throat> त्यानंतर बघा, जातीच्या प्रमाणपत्रावर आधारावर महिला व बालविकास विभागाच्या शासन निर्णय तीस जानेवारी दोन हजार पंचवीसशे परिशिष्टानुसार अतिरिक्त गुण देण्यात येणार आहेत. म्हणजे तीस जानेवारीपासून म्हणजे दोन हजार पंचवीसचे जे काही शासन निर्णय आहे तर त्यानुसार त्यांना अतिरिक्त गुण देण्यात येणार आहेत. म्हणजे जातीचा देखील म्हणजे जातीचं प्रमाणपत्र असेल तर त्या उमेदवाराला जास्त चान्सेस आहेत म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस होण्यासाठी. तर त्याचबरोबर बघा, वयाची अट, अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्जदाराचे किमान वय अठरा वर्ष पूर्ण असावे व पस्तीसपेक्षा जास्त नसावे. वि विधवा उमेदवारांसाठी ही वयोमर्यादा कमाल चाळीस वर्ष अशी राहील. अर्जासोबत शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, इतर दहावीची सनद जोडणे अनिवार्य आहे. म्हणजे बघा, एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या अर्जदाराचे किमान वय म्हणजे जे काही एकवीस एकवीस फेब्रुवारी येणार आहे ते कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त पस्तीसपेक्षा जास्त नसावे, म्हणजे अठरा ते पस्तीस या दरम्यानच्या महिला यास यासाठी या पदासाठी अर्ज करू शकतात. परंतु जर उमेदवार महिला ही चाळीस वर्षापेक्षा कमी वय असेल तर तरी देखील तिला हा अर्ज करता येणार आहे आणि अर्जासोबत शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व इयत्ता दहावीची सनद जोडणे आवश्यक आहे. तर त्याला त्यांना म्हणजे शाळा सोडल्याचं प्रमाणपत्राची झेरॉक्स देखील अर्जासोबत जोडायचे आहे. तर लहान कुटुंब बघा, ही देखील अट अतिशय महत्त्वाची आहे व ही अट आता जवळजवळ सर्वच पदासाठी घालण्यात आलेली आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदासाठी सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंबाची अट खालीलप्रमाणे लागू राहील. लहान लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारा जास्तीत जास्त दोन हयात अपत्य, उमेदवाराला दोन हयात अपत्यांपेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यांसह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास दोन हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्यांना सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे हे अतिशय महत्त्वाची अट आहे ताई, लहान कुटुंबाची अट आहे, फक्त दोनच अपत्य अलाउड आहेत. तर त्याच महिला अर्ज करू शकतात की ज्या ज्यांना दोन कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त दोन अपत्य आहेत. तर त्यानंतर बघा, भाषेचं ज्ञान ज्या अंगणवाडी केंद्राकरिता सेविका मदतनीस नियुक्ती करावयाची आहे अशा अंगणवाडीमध्ये अंगणवाडीमध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा समजा उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, कोकरू, तेलुगू, भिल्लोर, बं बंजारा इत्यादीपैकी एक भाषा बोलणारे असतील तर तेथील अंगणवाडी सेविका मदतनीस यांना पदावर भर सदर भाषेचे ज्ञान असल्यास लिहिता वाचता येणे उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. म्हणजे हे आपलं म्हणजे ठिकाणावरती अवलंबून आहे. तर तिथलं तिथली प्रादेशिक भाषा म्हणजे तिथली भाषा जी असेल किंवा तिथली मुलं जी भाषा बोलत असतील किंवा वापरत असतील त्यात पन्नास टक्केपेक्षा जास्त जर म मुले मराठीपेक्षा इतर भाषा जर बोलत असतील तर ती भाषा त्या अंगणवाडीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराला येणं म्हणजे लिहिता किंवा बोलता येणं आवश्यक आहे. तर त्यानंतर बघा, मदतनीस यांच्या पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता वाचता येणे उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी. तथापि अशा उमेदवारांना इयत्ता दहावी अथवा परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांची नियुक्ती करावयाची आहे त्यांना मराठी भाषेचे ज्ञान बंधनकारक राहील. याकरिता अशा उमेदवाराने इयत्ता दहावी अथवा परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपेक्षा किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे मराठी भाषेसह मराठी भाषा.
उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर त्यानंतर बघा, जर अर्जदाराच्या नावात बदल असल्यास, अर्जदाराच्या नावामध्ये बदल असल्यास विवाह नोंदणी दाखला किंवा नावात बदल असल्याचे राजपत्र किंवा गॅझेट किंवा नोंदणीकृत सेतू नोटरी हलफनामा शपथपत्र जोडण्यात यावे. म्हणजे जर नावात काही बदल वगैरे असेल तर त्या महिलेने त्याचं गॅझेट वगैरे जोडणं आवश्यक आहे. तर त्यानंतर बघा, अनाथ विधवा अनाथ उमेदवारांसाठी तरतूद. उमेदवार विधवा असल्यास त्या स्वयंघोषणापत्र व त्यासोबत पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र जोडण्यात यावे. उमेदवार अनाथ असल्यास सक्ष सक्षम प्राधिकाराचे प्रमाणपत्र आवश्यक राहील. म्हणजे अनाथ असल्यास किंवा विधवा असल्यास तर त्या त्याच्याशी संबंधित डॉक्युमेंट्स देखील जोडायचे आहेत. तर त्यानंतर बघा, अनुभव असल्यास एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प योजनेचा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस म्हणून अनुभव असल्यास सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र जोडावे. खाजगी मान्यता प्रा प्राप्त अथवा खाजगी खाजगी अनुदानित संस्थेतील सेवा अनुभव ग्राह्य धरता येणार नाही. अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून कामकाजाचा दोन वर्षाचा अनुभव असल्यास महिला बालविकास विभागाच्या शासन निर्णय तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे परिशिष्टानुसार अतिरिक्त गुण देण्यात येणार आहे. म्हणजे अनुभवानुसार अनुभव जर असेल तर त्याचा देखील या निवडीमध्ये फायदा होणार आहे. त्यानंतर बघा, सेवा व मानधन. अंगणवाडी सेविका व मदतनीस पद मानधनी स्वरूपाचे असून या पदासाठी बदली बदलीसाठी मागणी करता येणार नाही. तसेच या पदाकरिता सेवा निवृत्ती मानधन इत्यादी बाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय परिपत्रक लागू राहते. म्हणजे ज्या ज्या प्रकारचा जी आर वगैरे वेळोवेळी निघेल किंवा त्या प्रकारे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनाचं स्वरूप असणार आहे. त्यानंतर बघा, अर्ज विहित नमुन्यात सादर करावा. अर्जासोबत जोडलेले सर्व कागदपत्रे सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेले असावेत. अर्जामध्ये किंवा प्रमाणपत्रावर कोणतीही खाडाखोड असलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. अर्जाचा नमुना बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय येथे उपलब्ध होईल. अशी निवड कशी केली जाईल? बघा, अर्जासोबत जोडलेल्या शैक्षणिक व इतर कागदपत्राच्या आधारे शासन निर्णयानुसार गुणवत्ता यादी म्हणजे मे मेरिट लिस्ट तयार केली जाईल व गुणवत्तेनुसार निवड व प्रतीक्षा यादी तयार केली जाईल. दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस नंतर कोणतेही कागदपत्र स्वीकारले जाणार नाही. आ आ आक्षेप आक्षेपाचे वेळी असे कोणतेही कागदपत्र स्वीकारले जाणार नाही. टीप: भरती प्रक्रिया कोणत्या वेळी कोणत्या टप्प्यावर स्थगित किंवा रद्द करण्याचे अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना राहतील. सदर भरती प्रक्रियेद्वारे कोणतेही न्यायालयीन प्रकरण उद्भवल्यास माननीय न्यायालयाचा निर्णय भरती प्रक्रिये प्रक्रियेला लागू राहील. तर अशा प्रकारे तर मी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगितलेलं आहे की जर आपल्याला अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस व्हायचं असेल तर उमेदवाराला कुठल्या अटी किंवा शर्ती लागू असतात. तर या अटी किंवा शर्ती ऑल महाराष्ट्रामध्ये लागू असतात, त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आशाताई तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मला माहिती आहे की पोहोचणार आहे, तर तुम्ही तुमच्या भागातील इतर महिलांपर्यंत देखील याची लिंक नक्की शेअर करा, त्यांना याचा नक्की उपयोग होईल. धन्यवाद.